श्री बाळूमामा प्रसन्न. भक्त हो, तुम्ही ऐकला असेलच की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे स्त्रीचा हात असतोच. ही म्हण केवळ बोलण्यापुरती मर्यादित नाही, तर खरं तर हिंदू पुराणात देखील पतीच्या यशात मुख्य कारण पत्नीला मानले जाते. असे म्हणतात की लग्नानंतर पतीचे भवितव्य मोठ्या प्रमाणात पत्नीवर अवलंबून असते. लग्नानंतर काही लोकांचे नशीब पूर्णपणे बदलते आणि यशाच्या वाटेवर चालू लागतात, तर काही लोक लग्नानंतर आपले नशीब गमावण्यास सुरुवात करतात, म्हणजेच तो अधोगतीकडे वाटचाल करतो. असं घडण्यामागची कारणे बायकांच्या काही चुका होऊ शकतात. भविष्य पुराणात पती पत्नीच्यात काही नियमामध्ये वर्णन अस्तित्वात आहे. पत्नीच्या काही चुकांचा उल्लेख आहे. लग्नानंतर जर पत्नीने एखादी चूक केली तर त्याचा परिणाम थेट पतीवर होत असतो, त्याच्या नशिबावर होत असतो. बऱ्याच बाबतीत पतीची प्रगती देखील थांबते आणि म्हणूनच लग्नानंतर पत्नीने काही नियमांची काळजी घ्यावी. पत्नीने हमखास पाळली पाहिजे अशा काही नियमाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. पतीला बर्बाद करू शकणाऱ्या अशा या गोष्टी आहेत ज्या पत्नी बायका करतात. या पाच चुक्या आपण आज पाहणार आहोत. पहिली चूक म्हणजे सकाळी उशिरा उठणे. जर एखादी बायको सकाळी सूर्योदयानंतर अंथरुणातच झोपली असेल तर तिथे बरीच नकारात्मक ऊर्जा तयार होते. असे म्हणतात की उशिरा उठणाऱ्या महिलांच्या पत्नीला नेहमी दुर्दशा प्राप्त होते, अनेक गोष्टींना सामना करावा लागतो. ऊर्जा थेट पतीच्या नशिबावर परिणाम करते, संपूर्ण दिवस वाया जातो. म्हणून सूर्योदयापूर्वी पत्नीने नेहमी उठायलाच पाहिजे. दुसरी चूक म्हणजे घर स्वच्छ न ठेवणे. ज्या स्त्रिया आपले घर स्वच्छ ठेवत नाहीत, ज्यांच्या खोलीत सदैव सदैव वास येत असतो, अस्वच्छता असते, अशा घरात नेहमी गरिबी नांदत असते. अचानक गरिबी येते. वास्तविक असे घडल्याने पतीच्या कमाईमध्ये सुद्धा परिणाम होतो. असे मानले जाते की स्त्रीचे घर जर घाण असेल तर तिच्या पतीचा खर्च कमावण्यापेक्षा अत्यंत जास्त असतो. म्हणून पत्नीने घर आणि खोल्या नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजेत. तिसरी चूक म्हणजे बायकोने रोज आंघोळ न करणे. कोणतीही पत्नी किंवा स्त्री ही दररोज आंघोळ न करता अस्वच्छ राहिले तर त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच आसपास देखील नकारात्मक ऊर्जामुळे वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावर पडतो. अशा परिस्थितीत नवरा आळशी बनतो आणि त्याचा एका कामावर मन लागत नाही, अस्थिर होते. चौथी गोष्ट म्हणजे बायकोने भांडण करणे आणि कठोर शब्द बोलणे. जी स्त्री प्रत्येक गोष्टीत आपल्या पतीशी भांडते, झगडते. अशा घरात नेहमी मन डायव्हर्ट होते. त्याचा परिणाम त्याच्या कानावर आणि वागण्यावर देखील दिसून येतो. मन चंचल होते. अनेक वाईट मार्गांना पती लागू शकतो. पाचवी चूक म्हणजे अन्नामध्ये भेदभाव करणे. कोणतीही स्त्री जर आपल्या पतीला आनंद नाही किंवा पवित्र मनाने जेवण बनवून देत असेल तरच चांगले. ते जर व्यवस्थित बनवून मनाने बनवून देत नसेल तर, आवडीचे बनवून देत नसेल तर ती तिच्या नवऱ्यापासून अत्यंत वाईट भोग नवऱ्याला लावण्यास सुरुवात करत असते. यामुळे अनिष्ट परिणाम होतो. माता लक्ष्मीदेवी प्रसन्न होत नसते, कुबेरदेव प्रसन्न होत नाहीत, विष्णुदेव नाराज होतात. त्यामुळे घरात गरिबी येण्यास सुरुवात होते, आजारपण येण्यास सुरुवात होते. यामुळे अनेक दवाखाने मागे लागतात, अनेक अडीअडचणी येतात, पैशाच्या अशा अडचणी येतात ज्यामुळे आपण कर्जबाजारी होऊ शकतो. तर या आहेत काही प्रमुख पाच गोष्टी ज्या महिलांनी नेहमी आणि नित्यनियमाने ज्या चुका होत असतील तर त्या जरूर पाळा. दुर्दैवीपणा टाळण्याचा एक मार्ग देखील आहे, परंतु त्याचा अर्थ असा नाही की आपण कर्म करायचे नाही, केवळ उपायांच्या सहाय्याने चालत नाही. आपण स्वतःला देखील प्रगतीच्या मार्गावर सतत ठेवा, चांगले कर्म करत राहा. जर आपण रोज सकाळी निर्मळ मनाने उठलात आणि खऱ्या मनापासून कोणत्याही फळाची अपेक्षा न करता श्री बाळूमामांचे स्मरण केले, ध्यान केले तर आपल्या सर्व सद्भावना प्राप्त होतात. आपल्या सर्व पालकांना किंवा त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान आदर करा. त्यांचा सन्मान आदर केल्यामुळे आपण नेहमी आनंदी राहतो. असे केल्याने तुमच्या आयुष्यात पुण्य लाभते आणि आयुष्यातील वाईट काळ कधीच येत नाही. पण यासाठी उपाय देखील अस्तित्वात आहेत. आपल्याला एक पोळी घ्यावी लागेल आणि आपल्या घरात घरावरून एकतीस वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवायचे आहे. हे केल्यावर ती पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे किंवा नदीत प्रवाहित करायचे आहे. यामुळे आपले दुर्दैव देखील आपल्या आसपास फिरकत नाही. तसेच दर मंगळवार आणि शनिवारी श्री हनुमान बलीची पूजा करायची आहे. चुनानं लावलेली नागवेलीचे पान अर्पण करायचे आहे. दिवा लावून पूजायचे आहे. हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. वैवाहिक जीवनात सुखी करण्यासाठी पती पत्नीमध्ये दोघांची गौरी शंकर रुद्राक्ष धारण करायला हवे. आणि शेवटचा अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे दररोज सकाळी उठून गणपतीची पूजा करून गणपती अथर्व शीर्ष पठण करावे. यासह आपल्या जीवनातील सर्व समस्या टळतात. याचबरोबर दररोज आपल्या कुलदैवतेचे स्मरण करा आणि दररोज आपल्या देवाऱ्यासमोरील बाळूमामांच्या फोटोला एक फूल अर्पित करून तीन अगरबत्त्या अर्पित करा, ज्यास ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणतो, आणि त्यांना प्रणाम करा. आपले सर्व दुःख दूर करण्याची विनंती करा आणि आजचा दिवस आपला सुखमय जाण्याची विनंती करा. श्री बाळूमामाचरणी हे पोच होते आणि आपल्या दुःख समस्या सर्व काही निघून जातात.